नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर Belapur इथं पुन्हा कसाई यांना गोरक्षकाचा दणका. दिनांक 21/9/2025 रोजी गोरक्षकांना गुप्त माहिती मिळाली की श्रीरामपूर येथील कसाई गोमांस विक्री करण्याकरता घेऊन येत आहेत. या अगोदर देखील Belapur गावात बेकरीमध्ये गोमांस विक्री गोरक्षकांनी उधळून लावली होती आणि आता अवैध प्रकार समाजासमोर आणला होता. तसेच श्री त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पालखी जात असताना देखील Belapur गावात भर रस्त्याच्या कडेला गोमांस विक्री करताना कसाई मिळून आले होते. आता दिनांक 21/9/2025 रोजी गोरक्षकांना गुप्त माहिती मिळाली की श्रीरामपूर येथील कसाई गोमांस विक्री करण्याकरता घेऊन येत आहेत. त्या अनुषंगानं गोरक्षकांनी Belapur गावात पहाटेपासून सापळा रचून लक्ष ठेवलं. या दरम्यान इसम नामे कुरेशी, राहणार श्रीरामपूर, वॉर्ड नंबर 2, गाडी क्रमांक MH 17 CA 2313 या गाडीवरून गोमांस विक्री करता घेऊन जाताना दिसला. गोरक्षकांनी कसायाच्या दिशेनं धाव घेतली असता गोरक्षकांना आपल्याकडे येताना बघून कसाई पळू लागला, पण गोरक्षकांनी त्याला गाठला आणि पकडून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आले. तपासणी करून पोलिसांनी महाराष्ट्र प्राणी सुरक्षा अधिनियम 1995चे सुधारित 2015 BNS कायद्याअंतर्गत कसायांवर गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले. या कारवाईमध्ये बजरंग दल आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या Belapur आणि श्रीरामपूर विभागाच्या तरुणांनी मेहनत घेतली होती.